नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त खमंग असं थालीपीठ पाहतोय. तर विशेष म्हणजे हे थालीपीठ आपण पोहे आणि बटाट्यापासून बनवतोय, तर त्यामुळे हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं थालीपीठ असणार आहे आणि चवीला पण अगदी मस्त लागतं. नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांना डब्यात देण्यासाठी खूप छान असा उत्तम पर्याय आहे, तर नक्की करू शकता. तर पोह्याचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी पोहे घेतलेले आहेत. तर हे आपले नेहमीचेच जाड पोहे आहेत, जे आपण कांदे पोहे बनवतो तेच आहेत. तर दीड वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे भिजत ठेवायचं आहे दहा मिनटं. तोपर्यंत इथं मी एक मोठ्या परातीमध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे आणि बटाटा जो आहे तो आपल्याला छान असा मॅश करायचा आहे पोटॅटो मॅशरने किंवा तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता. आता दहा मिनटं झालेली आहेत, पोहे पण छान भिजलेले आहेत. तर थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे पोहे भिजवताना, म्हणजे ते अगदी छान मऊ भिजले जातात, कोरडे होणार नाहीत. आता पोटॅटो मॅशरने दोन्ही पण आपल्याला छान मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या काही गुठळ्या असतील किंवा अख्खे पोहे असतील ते छान मॅश होतील आणि छान असा याचा गोळा होईल. तर त्यासाठी इथे मी छान असं याचं जे पीठ आहे ते असं मळून घेतलेलं आहे. आता इथे पोहे आणि बटाटा वापरलेला आहे, आपल्याला फक्त याचं थालीपीठ बनवता येणार नाही, तर त्यासाठी बाइंडिंगसाठी इथं पिठं पाहिजेत कुठली तरी. तर इथं मी एका चाळणीवर दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारी पिठाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता किंवा बाजरीचं पीठ देखील वापरू शकता. आता ज्वारीचं पीठ मी छान चाळून घेतलं आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, बेसन पण छान चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे, तो ओवा टाकून घेऊयात. आणि आता यामध्ये एक चमचा धने पावडर टाकायची आहे. आता इथे मी अख्खे जिरे वापरलेत, त्यामुळे मी जिरा पावडर वापरत नाही आहे. त्यानंतर ना इथे मी आलं लसूण हिरवी मिरचीचं एक असं वाटण बनवलं होतं. तर साधारणपणे सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेऊन याला छान असं मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. तर हे वाटण टाकायचं, साधारण दोन मोठे चमचे आहे हे वाटण. आता यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, तर ती पण आता यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर कोथिंबीरीचं खूप छान अशी टेस्ट उतरते या थालीपीठात, त्यामुळे कोथिंबीर जरूर वापरा. आता इथे यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. आता ऑप्शनल आहे, हिरवी मिरची वापरलेली नाही वापरलं तरी चालेल. एक चमचा जिरं घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. पोहे बटाट्याचं जे मिश्रण होतं त्यामध्ये पिठं छान मिक्स करून घ्यायची आहेत आपल्याला या पद्धतीने. आता इथं तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता, बाजरीचं पीठ वापरू शकता, ज्वारीचं पीठ वापरू शकता. अशी वेगवेगळी पिठं तुम्ही वापरून हे थालीपीठ बनवू शकता.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदाच पाणी टाकायचं नाही आहे, सुरुवातीला पीठं छान मिक्स करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर लागेल तसा अंजा अंदाज घेत पाणी टाकून याचा छान असा एक गोळा बनवून तयार करून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं बाजूला ठेवायचा आहे, त्यानंतर लगेचच थालीपीठ बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथं पोळपाटावर मी एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे. तर मी नेहमी याच पद्धतीने थालीपीठ बनवत असते. तुम्ही जर सुती कापडावर थालीपीठ थापत असाल तर तसं केलं तरी पण चालेल. व्यवस्थित प्लास्टिकला तेल लावून घ्यायचं आहे, हातालाही तेल लावून घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला छान असं हाताला तेल लावून थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर अगदी खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, मध्यम जाडीचं छान असं थालीपीठ आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. आणि वरून मी थोडेसे तीळ लावून घेते आहे, म्हणजे अगदी छान खमंग भाजलं जातं थालीपीठ आणि चवीला पण खूप छान लागतं. मध्ये छिद्र करायचं आहे एक आणि आता थालीपीठ आपण छान असं भाजून घेणार आहोत. थालीपीठ भाजण्यासाठी इथे मी लोखंडाचा तवा छान गरम करून घेतला आहे. तेल लावून घ्यायचं आहे सुरुवातीला तव्याला, म्हणजे थालीपीठ चिकटणार नाही. आणि मग थालीपीठ या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छिद्रांमध्ये वगैरे तेल टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने अगदी मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हलके असे डाग पडेपर्यंत आपल्याला छान असं थालीपीठ जे आहे ते भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने उलटपुलट करून. तर अगदी मस्त खमंग असं हे थालीपीठ आता इथे आपलं तयार झालेलं आहे. दह्यासोबत, लोणच्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मिरचीच्या खरडासोबत कशासोबतही हे थालीपीठ खाऊ शकता. अगदी मस्त खमंग लागतं आणि खूप छान लागतं. काहीतरी वेगळं आहे, नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन छान अशा चटकदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.